कुठे?
या कसं वाटतंय?
एकदम मस्त.
चिल.
त्रिशा,
खूप छान.
Very nice.
आवडलं?
मला चटणी खूप आवडली, मी चाटून चाटून खाल्लेलं आहे.
भारी हो.
चांगलं झालं.
मस्त. मला पाहिजेच होतं काहीतरी, म्हणजे या टायमिंगला किंवा थोड्या evening snack.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर कालच्या व्हिडिओत जसं तुम्ही बघितलं, आम्ही गावाहून आलो, सुट्ट्या संपल्या होत्या आता राजेशच्या पण आणि त्रिशाच्या पण, आणि आता हे डेली रुटीन आमचं सुरू झालं आहे. त्रिशा स्कूलला गेली आहे आणि त्यानंतर मग राजेशचं जाण्याची वेळ होती, मग आता त्यांचा चहा नाश्ता चालू आहे. आणि राजेश असतात तेव्हाच मी ब्रेकफास्ट पण करून घेते त्यांच्यासोबतच, कारण मग नंतर एकटीला कंटाळाही येतो आणि मग तितकं नाही खाल्ल्या जात. सो ब्रेकफास्ट आम्ही सोबतच करतो. दुपारचं जेवण मी एकटीच करते, बट ब्रेकफास्ट आम्ही सोबतच करतो. तर मग आता तेच चहा नाश्ता वगैरे चालू आहे.
Thank you.
So आज ब्रेकफास्टमध्ये मस्त असे मुगाचे डोसे बनवले आहेत आणि राजेशना आणि मला, आम्हाला दोघांना पण मुगाचे डोसे खूप आवडतात. त्रिशाला तितके नाही आवडत मुगाचे डोसे, तिला नॉर्मल जो आपला उडीद डाळ आणि तांदळाचा तो जो डोसा असतो तोच तिला फार आवडतो. बट ब्रेकफास्टला ती नसते घरी, कारण स्कूलमध्येच तिचा ब्रेकफास्ट असतो. सो बऱ्याचदा आम्ही मुगाचा डोसा आमच्या दोघांसाठी ब्रेकफास्टला करत असतो. ब्रेकफास्ट वगैरे करून झालं, राजेश त्यांचा टिफिन घेऊन ऑफिसला गेले आणि त्यानंतर आवरून झाल्यावर म्हटलं एक छानशी अशी रेसिपी करावी, कारण घरात एक्स्ट्रा मैदा उरलेला होता. तर इथे हा माझा मैदा उरलेला आहे दिवाळीसाठी शंकरपाळे करंजीसाठी आणलेला. तर म्हटलं चला ह्याचं काहीतरी इव्हिनिंग स्नॅक्ससाठी एक आयटम बनवूया. असा तो संपणार नाही आणि फेकून काय द्यायचा, आणि संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी काही ना काही लागतंच. तर मी आता बनवते आहे, तुमच्यासोबत शेअर करते रेसिपी. तर इथे मी हा मैदा घेतला आहे, ह्यात एवढं असं ओवा घालणार आहे, थोडंसं हातावर क्रश करून घ्यायचं आणि मग घालायचं. थोडंसं घेत थोडंसं अजून घेतलंय मी. त्यानंतर त्यानंतर थोडं मीठ घालायचं आणि अगदी थोडेसे जिरे. हे असे फक्त तीनच इन्ग्रेडियंट्स मैद्यामध्ये घालून आणि ते आता कणिक भिजवतो तसं भिजवून घ्यायचं.
आणि यात मी दोन चमचे तांदळाचं पीठ घालत आहे. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, घातलं तरी चालतं, नाही घातलं तरी चालतं. माझ्याकडे होतं म्हणून मी ॲड केलं. आणि आता हे छान असं कणिक, पोळ्यांची कणिक भिजवतो तसं भिजवून घ्यायचं, मळून घ्यायचं. तर इथे माझं हे कणिक भिजवून तयार आहे. छान अशी सॉफ्ट मळून घ्यायची. आणि आता ह्याचे लाटून शंकरपाळ्यासारखे काप करू शकता किंवा उभे लांब पण काप करू शकता. मी उभे लांब असे काप करणार आहे आणि काही गोल करणार आहे. चला तर मग दाखवतेच तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता इथे मी मस्त अशी पोळी लाटून घेतली आहे. खूप जाड नाही ठेवायची, थोडीशी पातळ अशी एवढे थिकनेस ठेवला आणि लाटून घ्यायची. आणि आता मी हे कट करून घेणार आहे. या प्रकारे मी असे काप करून घेतले आहे. आता मी हे तळून घेणार आहे. तेल इथे छान असं गरम झालं आहे. आता मी हे एक एक करून यात सोडून घेणार आहे. आता हे छान खरपूस होईपर्यंत असे तळून घ्यायचे. छान असे ब्राऊन झाले आहेत. आता हे काढून घ्यायचे. आता मी इथे हे काही राऊंड शेपमध्ये करून घेणार आहे. राऊंड शेपमध्ये यासाठी करणार आहे की कधी चाट आयटम करतो आपण, पापडी चाट वगैरे, तर त्यासाठी ते उपयोगी येतात. म्हणून मी इथे काही गोल असे कापून घेऊन ते तळून घेणार आहे.
तर इथे मी हे सगळे राऊंड शेपमध्ये कापून घेतल्यानंतर त्याला फोर्कने असे थोडेसे असे बारीक बारीक होल करून घेणार आहे. होल याच्यासाठी करायचे की ते पुऱ्यांसारखे फुगून नरम नको पडायला. ते असे आहेत तसेच जर तळले तर ते फुगतात आणि फुगले की ते पुरीसारखे होणार आणि मग ते क्रिस्पी न होता ते पुरीसारखे नरम होणार. म्हणून ह्याला असं फोर्कने असे छोटे छोटे डॉट करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथे दोनही प्रकारचे स्नॅक्स रेडी झाले आहेत. हे मी चाट आयटमसाठी वापरणार, पापडी चाट सारखं, आणि नुसतंही खायला छान लागणार. आणि हे पण तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत असा आवाज येत आहे. हा बघा, मस्त असे कुरकुरीत झाले आहेत. आणि हे तुम्ही असं जेव्हा पाहिजे तेव्हा खायला एका बोलमध्ये घेऊन त्यात चाट मसाला, लाल तिखट वगैरे, लिंबू वगैरे पिळून तसंही खाऊ शकता किंवा नॉर्मलही खाऊ शकता. खूप छान लागतं. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि हे एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं तर भरपूर दिवस जातं, काही खराब वगैरे होत नाही. आणि ट्रॅव्हलसाठी पण हा मेनू एकदम छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. संध्याकाळचा दिवा आजकाल त्रिशाच लावते, कारण तिला आजकाल फार आवडायला लागलाय. म्हणजे संध्याकाळ झाली की तीच आठवण करते, आई चल दिवा लावूया वगैरे, आणि तीच देवपूजा वगैरे पण करत असते आजकाल. आणि आज मला सलॉनला पण जायचं होतं पेडिक्युअरसाठी, कारण खूप दिवस झाले माझं पेडिक्युअर करायचं चाललेलं, पण काही ना काही कारणाने राहून जात होतं. तर म्हटलं आज जावं. दुपारी जायचं होतं बट ते नाही पॉसिबल झालं, कारण रेसिपी केली होती.
भारी हो.
चांगलं झालं,
मस्त. मला पाहिजेच होतं काहीतरी, म्हणजे ह्या टायमिंगला किंवा थोड्या इव्हिनिंग स्नॅक्सला.
पण ते तुम्ही फार नाही खाऊ शकत, मैद्याचं आहे.
हा, मैदाच आहे.
म्हणजे गव्हाचं करणार आहे मी, बट मैदा उरलेला होता ना, ते शंकरपाळे वगैरेसाठी आणलेला, मग तो फेकून काय द्यायचा म्हणून थोडं.
हम्म. हा, मग गव्हाचं कर, ते चालेल.
हां, मग गव्हाचं करू, हे संपलं की करू.
मैदा थोडा नको, पण हे घरचं तेल आहे तर at least I can eat.
हम्म.
Nice. मग ते कमीच खातो, मैदा आहे तर.
नाही तेवढं खा, एवढ्याशा मैद्याने काय नाही होणार, थोडेच बनले ते असे पण.
हम्म. सांगून दिलं कसं खाणार माणूस?
त्यात काय एवढं, मी खाते रोज, थोडी मैदा खातो आपण.
तुझं कोलेस्ट्रॉल वाढलेलं नाही, माझं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे. मस्त. नाही.
कलर बघ ना, चेंज होते लाईटचा.
कलर चेंज होतोय. कोणता आता colour?
Green.
Blue, green.
कुठे?
या, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
चिल.
मला बऱ्याच कधीचं पेडिक्युअर करायचं होतं, पण काही ना काही कारणाने ते राहूनच जात होतं, वेळच मिळत नव्हता आणि आज शेवटी तो वेळ काढला मी आणि पेडिक्युअरला गेलेले. सलून जवळच असल्यामुळे माझा फार वेळ नाही गेला जाण्या आणि येण्यामध्ये, सो पटकन झालं. इथे मी हे कोथिंबीरच्या थालीपीठची तयारी करून गेली होती, पीठ वगैरे भिजवून आणि इकडे दह्याची चटणी. तर आता मस्त गरमागरम थालीपीठ बनवणार.
बघ कसं खात होतो. अरे बापरे,
गरम आहे हा त्रिशा.
थालीपीठ.
दोन तवे ठेवलेत मी, म्हणजे पटापट होतील. भूक लागली सगळ्यांना. चला, खूप भूक लागली आहे.
मला तर पाहूनच लागली.
पाहून काय लागली?
My favourite. अरे बा, छान.
त्रिशा,
खूप छान.
Very nice.
आवडलं?
मला चटणी खूप आवडली, मी चाटून चाटून खाल्लेलं आहे.
<laughs> आणि थालीपीठ नाही आवडलं का?
आवडलं ना.
नाईस.
तर अशा प्रकारे आजचा आमचा हा दिवस छान असा स्पेंड झाला. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.